नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आपण मागील व्हिडिओमध्ये दत्त महाराजांच्या 16 अवतारांची माहिती पाहिली. पण तुम्हाला एक गंमत माहीत आहे का? साक्षात देवाचा अवतार असूनही दत्त महाराजांनी निसर्गातील 24 गोष्टींना आपले गुरु मानले होते. लोकांना प्रश्न पडतो की देवाला गुरुची काय गरज? तर दत्त महाराज म्हणतात, ज्याच्याकडून मला काही चांगलं शिकायला मिळालं तो माझा गुरु. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांचे पहिले 12 गुरु पाहणार आहोत आणि त्यांनी आपल्याला काय शिकवलंय ते अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. 1. पृथ्वी. मंडळी, दत्त महाराजांनी पहिला गुरु मानले ते पृथ्वीला. का? तर पृथ्वी आपल्याला सहनशीलता शिकवते. बघा ना, लोक पृथ्वीवर चालतात, थुंकतात, तिला खड्डे पाडून जखमा करतात, तरीही ती कधीच तक्रार करत नाही. उलट ती आईसारखी सर्वांना पोटात घेते आणि आधार देते. दत्त महाराज म्हणतात, माणसांनी सुद्धा असंच पृथ्वीसारखं क्षमाशील असावं. कुणी त्रास दिला तरी शांत राहून आपलं कर्म करत राहावं. 2. वारा. दुसरा गुरु आहे वारा. वारा बागेतून वाहिला तर तो फुलांचा सुगंध सोबत घेतो आणि गटारावरून वाहिला तर दुर्गंधी घेतो. पण गंमत म्हणजे तो स्वतःच्या जवळ काहीच ठेवत नाही. तो पुढे निघून जातो. तो त्या वासात अडकत नाही. यावरून आपण काय शिकायचं? तर जगात राहायचं पण अलिप्त राहायचं. सुख असो वा दुःख, कशातच अडकून पडू नका. वाऱ्यासारखे पुढे चालत राहा.
तिसरं, आकाश. तिसरा गुरु म्हणजे आकाश. तुम्ही पाहिलं असेल, आकाशात कधी काळे ढग येतात, कधी वीज चमकते, तर कधी पाऊस पडतो. पण यामुळे आकाशाला काहीच फरक पडत नाही. ते आतून स्वच्छ आणि स्थिरच असतं. तसंच आपल्या शरीरावर बालपण येतं, म्हातारपण येतं, आजार येतात, पण आपला आत्मा हा आकाशासारखा स्वच्छ आणि स्थिर असतो. हे आपण ओळखलं पाहिजे. चौथं, पाणी. दत्त महाराजांनी पाण्यालाही गुरु मानला आहे. पाणी जसं स्वतः स्वच्छ राहून दुसऱ्याचा मळ धुवून काढतं, तसंच माणसाने मनाने निर्मळ असावं, लोकांचं दुःख दूर करावं. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी कितीही उंचावरून पडलं तरी ते नेहमी खालच्या दिशेने वाहतं. हे आपल्याला नम्रता शिकवतं. माणूस जितका नम्र तितका तो देवाच्या जवळचा. पाचवा गुरु, अग्नी. पाचवा गुरु आहे अग्नी. तुम्ही आगेत कचरा टाका किंवा चंदन, ती दोन्हीला जाळून टाकते आणि स्वतः पवित्रच राहते. यातून एक खूप मोठी गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे तेजस्वीपणा. आपल्या संपर्कात एखादा वाईट माणूस आला तरी आपले विचार बिघडू द्यायचे नाहीत. उलट आपल्या ज्ञानाच्या आगीत त्याचे वाईट गुण जाळून त्यालाही चांगलं बनवायचं.
सहावा, चंद्र. चंद्र हा सहावा गुरु. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा आकार बदलतो. पण मित्रांनो, हा फक्त डोळ्यांचा भास आहे. मूळ चंद्र तसाच असतो. तसंच सुखदुःखामुळे माणसाच्या शरीरात आणि मनात बदल होतात, पण आत्म्याला काहीच होत नाही. त्यामुळे परिस्थिती बदलली तरी घाबरून जाऊ नका, हे चंद्राने शिकवलं. 7. सूर्य. सातवा गुरु आहे सूर्य. सूर्य समुद्राचं पाणी वाफेच्या रूपाने घेतो, पण तो ते पाणी स्वतःसाठी साठवून ठेवतो का? नाही, तो पावसाच्या रूपाने ते पाणी पृथ्वीला परत करतो. ह्यातून आपण परोपकार शिकला पाहिजे. समाजाकडून आपल्याला जे ज्ञान आणि पैसा मिळतो तो साठवून न ठेवता समाजाच्या कल्याणासाठी वापरला पाहिजे. 8. कबूतर. आठवा गुरु एक कबूतर आहे. एकदा एका कबुतराची पिलं शिकाराच्या जाळ्यात अडकली. पिलांच्या प्रेमापोटी कबूतर आणि कबुतरीनेही त्याच जाळ्यात उडी घेतली आणि दुर्दैवाने सर्वांचा जीव गेला. ही कथा आपल्याला सांगते की संसारात प्रेम असावं, पण अतिमोह नसावा. कारण एखाद्या गोष्टीचा अतिलळा लागला की शेवटी दुःखच वाट्याला येतं. 9. अजगर. नववा गुरु आहे अजगर. अजगर कधीच शिकार शोधण्यासाठी धावपळ करत नाही. तो एका जागी पडून राहतो आणि नशिबाने जे समोर येईल ते खाऊन शांत राहतो. हा गुरु आपल्याला समाधान शिकवतो. अति पोटा पाण्यासाठी वणवण न करता देवाने जे ताटात वाढलंय त्यात आनंदी रहा आणि देवाचं नामस्मरण करा. 10. समुद्र. दहावा गुरु आहे समुद्र. पावसाळ्यात हजारो नद्या समुद्राला मिळतात, तरीही तो ओसंडून वाहत नाही आणि उन्हाळ्यात नद्या आटल्या तरी समुद्र कोरडा पडत नाही. माणसानेही असंच गंभीर असावं. खूप सुख मिळालं म्हणून हुरळून जायचं नाही आणि संकट आलं म्हणून खचून जायचं नाही. आपली मर्यादा सोडू नका.
11. दिव्यावरचा कीटक किंवा ज्योती कीटक. 11वा गुरु आहे दिव्यावर झेप घेणाऱ्या कीटक. तुम्ही पाहिलं असेल, रात्रीच्या वेळी दिव्याभोवती बारीक कीटक किंवा पाकोळ्या जमा होतात. हा कीटक दिव्याच्या चकाकणाऱ्या प्रकाशाला, रूपाला भुलतो, वेड्यासारखा धावत जातो आणि त्या आगीत स्वतःला जाळून घेतो. हे आपल्याला शिकवतं की फक्त बाह्य रूपाला किंवा सौंदर्याला भुलू नका. जे डोळ्याला छान दिसतं ते कधीकधी आपल्या विनाशाला कारणीभूत ठरू शकतं. 12. मधमाशी.
आणि या भागातला शेवटचा 12वा गुरु आहे मधमाशी. मधमाशी वेगवेगळ्या फुलांवर बसते, पण फुलाला जराही त्रास न देता त्यातील फक्त मध गोळा करतो. यावरून आपण सार ग्रहण करायला शिकलो पाहिजे. जगात अनेक प्रकारची माणसं आहेत, अनेक शास्त्र आहेत, पण त्यातलं जे चांगलं आहे तेवढंच घ्यायचं आणि बाकी सोडून द्यायचं. तर भक्तांनो, हे होते दत्त महाराजांचे पहिले 12 गुरु. पण खरी गंमत पुढे आहे. तुम्हाला माहीत आहे का, दत्त महाराजांनी एका वेश्येला सुद्धा गुरु मानलं होतं. पण का? हे रहस्य आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. ती कथा खूप रंजक आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ मिस करायचा नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.